नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये टीईटीचा दोन हजार चौदाला जो पेपर क्रमांक दोन झाला होता तर त्या पेपरमधील सामाजिक शास्त्रे या घटकावरील साठ प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला आणि असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, आदिलशहाने सरलष्कर हा किताब कोणाला दिला? उत्तर आहे आदिलशहाने सरलष्कर किताब शहाजीराजे यांना दिलेला होता. प्रश्न दोन, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची आहे. तर चुकीची जोडी काय आहे? ऑप्शन चार रायरेश्वर रोहिडा ही काय या ठिकाणी चुकीची जोडी आहे. पुढचा प्रश्न प्रश्न तीन, योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. तर योग्य जोडी आपला काय असणार आहे? उत्तर ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर आहे. अ ची काय कशासोबत जोडी असणार आहे? अ ची असणार आहे चार इरॅस्मस धर्मसुधारक, ब ची असणार आहे दोन फर्डिनांड मॅगलेन हा काय आहे खलाशी आहे, क आहे रॉजर बेकन, त्याचं उत्तर काय येणार आहे? ऑप्शन एक विचारवंत आहे ते, आणि हॅले हे काय आहेत? ऑप्शन तीन खगोलशास्त्रज्ञ. आपलं उत्तर काय बरोबर आहे? ऑप्शन एक हे बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न प्रश्न चार, मीरत कट खटल्यात ब्रिटिश सरकारने पुढीलपैकी कोणाला अटक केली नव्हती? तर ब्रिटिश सरकारने राजेंद्र लाहिरी यांना अटक केलेली नव्हती मीरत कट खटल्यात. तर राजेंद्र लाहिरी यांची दुसऱ्या आरोपामध्ये अटक झालेली होती. तर मीरत कट खटल्यात श्री अ डांगे, निंबकर आणि मुझफ्फर अहमद या तिघांची अटक झालेली होती. पुढचा प्रश्न प्रश्न पाच, भारतात हडप्पा संस्कृतीच्या वसाहतीत डॉट डॉट लिपीतील मजकूर असलेल्या विटा सापडलेल्या आहेत. उत्तर आहे ऑप्शन चार सुमेरियन लिपीतील मजकूर असलेल्या विटा सापडलेल्या आहेत. प्रश्न सहा, तर इथे ही योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. उत्तर आहे आपलं ऑप्शन एक हे बरोबर उत्तर आहे. अ ची जोडी कशासोबत आहे? तीन, रज्जुक म्हणजे काय? तर ते आहे जिल्ह्याचा अधिकारी. त्याच्यानंतर ब याचं उत्तर असणार आहे एक, गोप म्हणजे काय? तर तालुक्याचा अधिकारी. परत एकदा पहा, रज्जुक म्हणजे जिल्ह्याचा अधिकारी, ब गोप म्हणजे तालुक्याचा अधिकारी आणि ग्रामीणी म्हणजे खेड्याचा अधिक खेड्याचा प्रमुख. अशा प्रकारे आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन एक. पुढचा प्रश्न प्रश्न सात, अकबर बादशाहने निर्माण केलेली दीन ई इलाही ही नवी व्यवस्था म्हणजे काय? तर उत्तर आहे ऑप्शन एक मानवतावाद, एकेश्वरवाद आणि विश्वबंधुत्व या तत्वांवर आधारित होती. जी अकबराने दीन ही इलाही ही नवी व्यवस्था सुरू केलेली होती ती कशावर आधारित होती? तर मानवतावाद, एकेश्वरवाद आणि विश्वबंधुत्व या तत्वांवर. पुढचा प्रश्न प्रश्न आठ, नायब वकील ए मुतलक हा किताब डॉट डॉट यांना मिळाला. तर हा किताब मिळालेला आहे ऑप्शन दोन महादजी शिंदे.
प्रश्न नऊ, खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखायची आहे. तर अयोग्य जोडी या ठिकाणी आहे रॉड लॉर्ड मेकॅलो यांनी राज्य धो खालसा धोरण केलेलं नाही, तर हे केलेलं आहे कोणी? खालसा धोरण कोणी केलेलं आहे? तर ते केलेलं आहे लॉर्ड डलहौसी. लॉर्ड डलहौसी यांनी खालसा धोरण केलेलं आहे. त्यामुळे उत्तर चुकीचं काय येणार आहे ते ऑप्शन चार, ऑप्शन तीन हे काय चुकीचं उत्तर आहे या ठिकाणी, म्हणजे हे आपलं बरोबर उत्तर आहे. तर रॉबर्ट क्लाइव्ह यांनी दुहेरी राज्यव्यवस्था, लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी मुलकी नोकरशाहीची निर्मिती केलेली आहे आणि लॉर्ड बेंटिंक यांनी सतीबंदीचा कायदा केलेला आहे आणि लॉर्ड डलहौसी यांनी राज्य खालसा धोरण राबवलेलं होतं. पुढचा प्रश्न, प्रश्न दहा, एशियाटिक सोसायटीची स्थापना डॉट डॉट या शहरात झाली. तर एशियाटिक सोसायटीची स्थापना कोलकाता या शहरामध्ये झालेली आहे. ऑप्शन एक बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न अकरा, गटात न बसणारे पद ओळखा. तर हदीस हे या ठिकाणी गटात न बसणारे पद आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न बारा, खालीलपैकी कोणता शोध होल्ड मॉन्टनने लावलेला आहे? तर होल्ड मॉन्टन याने कार्बन डायऑक्साईडचा वायूचा शोध लावलेला आहे. उत्तर बरोबर आहे ऑप्शन तीन. प्रश्न तेरा, पेट्राक, बोकॅशिओ आणि मॅकियाव्हेली हे साहित्यिक कोणत्या देशाचे आहे? तर ते आहे ऑप्शन दोन. इथं ऑप्शन उलटे झालेले आहेत, तर ऑप्शन दोन फ्रान्स हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न चौदा, खालील घटना योग्य कालानुसार लावायच्या आहेत. उत्तर आहे ऑप्शन एक हे आपलं बरोबर उत्तर आहे या ठिकाणी. तर कशा घटना येणार आहे पहा. पहिल्यांदा येणार आहे एक नंबरला कमोडोरो पेरीचे येडो येथे आगमन, त्याच्यानंतर दोन नंबरला येणार आहे कानागावा करार, तीन नंबरला येणार आहे मेईजी क्रांती आणि चार नंबरला येणार आहे जपानने कोरिया व फार्मोसा आपल्या आधिपत्याखाली आणले. अशा प्रकारे उत्तर आपलं बरोबर आहे ऑप्शन एक. प्रश्न पंधरा, चुकीची जोडी ओळखा. तर या ठिकाणी चुकीची जोडी आहे स्टॅनले इंग्लंड, ही चुकीची जोडी या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न सोळा, व्यापाराच्या वाढीसाठी चीनमधील युरोपीय व्यापाऱ्यांनी या नावाची म्हणजे कोणत्या नावाची व्यापारी संघटना स्थापन केलेली होती ते सांगायचं आहे. उत्तर आहे ऑप्शन दोन कोहोंग. ही काय आहे व्यापारी संघटना व्यापाराच्या वाढीसाठी चीनमधील युरोपीय व्यापाऱ्यांनी स्थापन केलेली होती. पुढचा प्रश्न, प्रश्न सतरा, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील खालील घटना योग्य क्रमानुसार लावायच्या आहेत. तर उत्तर आहे ऑप्शन एक हे आपलं बरोबर उत्तर आहे. तर पहिल्या नंबरला काय येणार पहा, एक नंबरला येणार आहे, एक नंबरला येणार आहे या ठिकाणी दार कमिशन. त्याच्यानंतर दोन नंबरला असणार आहे अकोला करार, तीन नंबरला आहे नागपूर करार आणि चार नंबरला आहे फाजल अली कमिशन. अशा प्रकारे आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन एक. प्रश्न अठरा, सयाजीराव गायकवाड डॉट डॉटचे शासक होते. तर सयाजीराव गायकवाड हे बडोदा संस्थानाचे शासक होते. प्रश्न एकोणवीस, P T I, U N I, Samachar Bharati, Hindustan Samachar dot dot आहेत. तर ह्या काय आहेत? ऑप्शन एक वृत्तसंस्था आहेत. प्रश्न वीस, भारतात शिलालेखांचे सर्वात मोठा संग्रह कुठे आहे? तर तो आहे ऑप्शन एक म्हैसूर या ठिकाणी. प्रश्न एकवीस, खालीलपैकी कोणती नागरी सुविधा देणारी संस्था नाही? तर ती आहे ऑप्शन तीन स्थानिक ग्राहक संरक्षण मंच. ही काय आहे? नागरी सुविधा देणारी संस्था नाही. तर बाकीच्या तीन काय आहेत? नागरी सुविधा देणाऱ्या संस्था आहेत. एक आहे अग्निशमन दल, दोन आहे प्राथमिक आरोग्य केंद्र आणि तीन आहे तांत्रिक शाळा. ह्या काय आहेत? नागरी सुविधा देणाऱ्या संस्था आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न बावीस, खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. तर उत्तर आहे ऑप्शन दोन या ठिकाणी आपलं चुकीचं उत्तर आहे, म्हणजे ते आपलं बरोबर आहे पण ऑप्शन दोन हा चुकीचा आहे. कारण तालुका पातळीवर काय आहे? तर तालुका पातळीवर पंचायत समिती येते. लष्करी छावणी कटक मंडळ हे बरोबर आहे. जिल्हा परिषद जिल्हा परि जिल्हा परिषद हे जिल्हा पातळीवर असते आणि महानगरपालिका म्हणजे मोठ्या शहरांसाठी महानगरपालिका असते आणि तालुका पातळीवर पंचायत समिती असते. त्यामुळे दोन हे आपलं चुकीचं उत्तर येते आहे, तेच आपलं बरोबर आहे. प्रश्न तेवीस, खालील जोड्यांमधील कोणत्या जोड्या स्थानिक कारभारातील आपला सहभाग दर्शवतात? तर उत्तर आहे आपलं पहिल्यांदा काय येणार आहे? अ नागरिकांची सनद, म्हणजे हे आपलं सर्वच बरोबर आहे या ठिकाणी उत्तर. अ नागरिकांची सनद, नागरिकांचे अधिकार. ब माहितीचा अधिकार, परिणामकारक सहभाग. क प्रसारमाध्यम, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कारभाराचे मूल्यमापन आणि ड स्वयंसेवी संघटना, स्वावलंबनाची भावना. हे चारही आपले ऑप्शन बरोबर आहे, म्हणून आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन चार अ ब क ड. प्रश्न चोवीस, राष्ट्रपती पदासाठी निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीने वयाची डॉट डॉट वर्ष पूर्ण केलेली असावीत. तर वयाची पस्तीस वर्ष, ऑप्शन चार हे बरोबर आहे. राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवण्यासाठी वयाची पस्तीस वर्ष पूर्ण केलेली असावी लागतात. प्रश्न पंचवीस, आता एक चिन्ह दिलेले आहे ते बोधचिन्ह, तर हे कोणत्या संयुक्त राष्ट्राशी संलग्न आहे ते सांगायचं आहे. तर उत्तर आहे ऑप्शन एक जागतिक आरोग्य संघटनेचे हे बोधचिन्ह आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न सव्वीस, भारताच्या सरनाम्यानुसार सत्तेचे उगमस्थान हे डॉट डॉट आहे. उत्तर आहे भारताच्या सरनाम्यानुसार सत्तेचे उगमस्थान हे भारतीय लोक आहेत.
प्रश्न सत्तावीस, भारतीय संविधानाच्या सरनाम्यातील गणराज्य या शब्दाचा अर्थ काय आहे? तर तो आहे ऑप्शन तीन हे बरोबर उत्तर आहे. राज्यप्रमुख हा निवडून आलेला असतो, त्याला ते पद वंश परंपरेने मिळत नाही. हे काय आहे? गणराज्य या शब्दाचा अर्थ आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न अठ्ठावीस, आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवड करतात. कोण करतं? तर आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवड ऑप्शन तीन आमसभा व सुरक्षा परिषद करतात. प्रश्न एकोणतीस, महत्त्वाच्या सार्वजनिक प्रश्नावर लोकमत आजमावून निर्णय घेणे म्हणजे काय? तर महत्त्वाच्या सार्वजनिक प्रश्नावर लोकमत आजमावून घेणे म्हणजे सार्वमत होय. ऑप्शन तीन हे आपलं बरोबर उत्तर आहे. प्रश्न तीस, अचूक पर्याय ओळखायचा आहे. आधुनिक काळात प्रत्यक्ष लोकशाही अस्तित्वात नाही, कारण त्याचे सांगायचं आहे. आधुनिक काळात प्रत्यक्ष लोकशाही अस्तित्वात नाही, तर आपलं बरोबर उत्तर काय? वरीलपैकी सर्व पर्याय बरोबर आहेत. काय काय पर्याय आहेत पहा. लोकसंख्येत वाढ झाली, ब प्रदेशांचा विस्तार वाढला आणि क सार्वजनिक प्रश्न गुंतागुंतीचे बनले, त्यामुळे आधुनिक काळात प्रत्यक्ष लोकशाही अस्तित्वात नाही आहे. प्रश्न एकतीस, केवळ पावसाच्या पाण्यावर केल्या जाणाऱ्या शेतीस काय म्हटलं जातं? उत्तर आहे ऑप्शन दोन जिरायती शेती. प्रश्न बत्तीस, यवतमाळ जिल्ह्यातील गरम पाण्याचा झरा असलेले प्रसिद्ध ठिकाण कोणते? तर ते आहे ऑप्शन चार कापेश्वर. प्रश्न तेहतीस, महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता? उत्तर आहे ऑप्शन एक हरियाल, हिरवे कबूतर त्याला म्हटलं जातं. प्रश्न चौतीस, गोव्यातील वैशिष्ट्यपूर्ण सांस्कृतिक उत्सव डॉट डॉट आहे, तर तो आहे कार्निवल. ऑप्शन तीन हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न पस्तीस, भारतात परतीचा मान्सून काळ डॉट डॉट असतो, तर भारतात परतीचा मान्सून काळ ऑक्टोबर ते नोव्हेंबर हा असतो. उत्तर आहे ऑप्शन दोन हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न छत्तीस, ग्रीनिच या मूळ रेखावृत्तावर गुरुवार दुपारचे बारा वाजले असल्यास पंचेचाळीस अंश पश्चिम रेखावृत्तावर किती वाजले असतील? उत्तर आहे ऑप्शन चार गुरुवार सकाळचे नऊ वाजलेले असतील. प्रश्न सदतीस, हा प्रश्न आयोगाकडून रद्द झालेला आहे. साडे दे कारण या ठिकाणी सहासष्ट असायला पाहिजे होतं, तिथे साठ झालेलं आहे, त्यामुळे आयोगाने हा प्रश्न रद्द केलेला आहे. तर सावे साडे तेवीस डिग्री ते साडेसहासष्ट रेखावृत्ताच्या दरम्यान समशीतोष्ण पट्टा असतो, पण इथे साठ झाल्यामुळे हे प्रश्न आयोगाने रद्द केलेला आहे. प्रश्न अडतीस, केंद्र भागातील जास्त दाबाकडून सभोवतालच्या कमी दाबाकडे चक्राकार दिशेने वाहणारे वारे कोणते? तर ते आहे ऑप्शन तीन प्रत्यावर्त वारे. प्रश्न एकोणचाळीस, केंद्रा चंद्राचा पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालण्याचा मार्ग कसा असतो? उत्तर आहे ऑप्शन दोन लंबवर्तुळाकार. प्रश्न चाळीस, मलेशिया व इंडोनेशिया यांमध्ये असणारी सामुद्रधुनी कोणती? तर ते आहे ऑप्शन चार मलाक्काची सामुद्रधुनी. प्रश्न एक्केचाळीस, उष्ण आणि थंड प्रवाह जेथे एकत्र येतात त्या भागात डॉट डॉट निर्माण होते. उत्तर आहे ऑप्शन एक दाट धुके.
प्रश्न बेचाळीस, एखाद्या स्थानिक किंवा प्रादेशिक पातळीवर वस्तू जागतिक पातळीवर उपलब्ध करून देणे म्हणजे काय? तर त्याला ऑप्शन तीन जागतिकीकरण असे म्हणतात. प्रश्न त्रेचाळीस, इटलीच्या राजधानीचे शहर कोणते? तर ते आहे ऑप्शन दोन रोम. प्रश्न चव्वेचाळीस, नकाशावरील समुच्चता रेषा जवळजवळ असल्यास जमिनीचा उतार कसा असतो? तीव्र असतो. ऑप्शन एक बरोबर आहे, तीव्र उतार. प्रश्न पंचेचाळीस, ताडोबा व पेंच व्याघ्र प्रकल्प कुठे आहे? तर ते आहे ऑप्शन चार पूर्व महाराष्ट्रामध्ये. प्रश्न शेहेचाळीस, लोकसंख्येच्या दृष्टीने भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे राज्य कोणते? उत्तर आहे दोन महाराष्ट्र. प्रश्न सत्तेचाळीस, सर्वप्रथम नकाशा तयार करणारे प्रसिद्ध भूगोलतज्ञ कोण आहेत? तर क्लाउड्स टॉलेमी. ऑप्शन तीन बरोबर उत्तर आहे. प्रश्न अठ्ठेचाळीस, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर तो आहे ऑप्शन चार अहमदनगर. प्रश्न एकोणपन्नास, बेटे ही जलमग्न पर्वतरांगेची शिखरे आहेत. तर कोणती? निकोबार बेटे ही जलमग्न पर्वतरांगेची शिखरे आहेत. प्रश्न पन्नास, जगातील सर्वोच्च पर्वतरांग कोणती? तर ती आहे ऑप्शन तीन हिमालय. प्रश्न एक्कावन्न, भारतातील सर्वात मोठा लोकर उत्पादक प्रदेश कोणता आहे? तर तो आहे राजस्थान. प्रश्न बावन्न, खत निर्मितीसाठी उपयोगी पडणारा फॉस्फेट फॉस्फेट कुठे आढळतो? तर खत निर्मितीसाठी उपयोगी पडणारा फॉस्फेट ललितपूर या ठिकाणी आढळतो. ऑप्शन एक बरोबर उत्तर आहे. प्रश्न त्रेपन्न, आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर आहे माउंट किलिमांजारो. प्रश्न चोपन्न, एल निनो या स्पॅनिश शब्दाचा अर्थ काय? उत्तर आहे ऑप्शन दोन लहान मुलगा. प्रश्न पंचावन्न, देवप्रयाग जवळ भागीरथी नदी कोणत्या नदीला मिळते? तर देवप्रयाग या जवळ भागीरथी नदी ही अलकनंदा नदीस मिळते. ऑप्शन तीन बरोबर उत्तर आहे. प्रश्न पं छप्पन, पोर्टारिको गर्ता कोणत्या महासागरातील आहे? तर तो आहे ऑप्शन एक अटलांटिक महासागरातील. प्रश्न सत्तावन्न, गहू उत्पादनात जगातील प्रथम क्रमांकाचा देश कोणता? उत्तर आहे ऑप्शन तीन चीन हा गहू उत्पादनात जगातील प्रथम क्रमांकाचा देश आहे. प्रश्न अठ्ठावन्न, थोरियमचे मुख्य खनिज कोणते आहे? तर थोरियमचे मुख्य खनिज आहे ऑप्शन दोन मोनाझाईट. प्रश्न एकोणसाठ, कोणत्या देशात महासाग महामार्गाला ऑटो रूट्स म्हणतात? तर ते आहे चार फ्रान्समध्ये महामार्गाला ऑटो रूट्स असं म्हणतात. प्रश्न साठ, आता इथे एक आकृत्या दिलेल्या आहेत, तर त्या उपकरणातून निद्रव वायुदाब वायुदाब मापकाचा योग्य पर्याय निवडायचा आहे. तो आहे तो आहे ऑप्शन दोन, हे आपलं बरोबर उत्तर आहे.
तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण दोन हजार चौदाला जो टी टीचा पेपर क्रमांक दोन झाला होता तर त्यातील आपण सामाजिक शास्त्राचे साठ प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला असेच पुढेही प्रश्न पाहायचे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.